उदगीरमध्ये पवार गटातच लढत. Ajit Pawar यांचे निकटवर्तीय संजय बनसोडे यांच्या विरोधात भाजपमधील नाराजीचा महाविकास आघाडीकडून फायदा घेण्यात येऊ शकतो. उदगीरच्या आरक्षित मतदारसंघातून पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून आल्यानंतर सुरुवातीची 2.5 वर्षे राज्यमंत्री आणि नंतरची 2.5 वर्षे कॅबिनेट मंत्री म्हणून भूषवणारे संजय बनसोडे यांच्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक तितकी सहज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे संजय बनसोडे यांची महायुतीतून उमेदवारी निश्चित असल्याचे दिसताच भाजपाचे सुधाकर भालेराव आणि परभणीचे अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश केला. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे संजय बनसोडे यांनी हा मतदारसंघ भाजपकडून हिसकावून घेत आपली शक्ती दाखवून दिली. पहिल्यांदा निवडून येऊन सुरुवातीचे 2.5 वर्ष ते राज्यमंत्री तर नंतरचे 2.5 वर्ष ते कॅबिनेट मंत्री झाले. मात्र विरोधकांनी 2024च्या निवडणुकीत त्यांची पूर्णपणे कोंडी करण्याची तयारी सुरू केली आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यापासून सलग 2 वेळा भाजपाचे सुधाकर भालेराव या मतदारसंघातून निवडून आले. 2019 मध्ये त्यांना पक्षांतर्गत विरोधामुळे उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांच्या जागी परभणीचे अनिल देशमुख यांना भाजपाने उमेदवारी दिली. त्यांना पराभूत करणारे संजय बनसोडे यांनी संघ परिवारातही आपला संपर्क वाढवला आहे. मात्र आता त्यांचे विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात एकवटल्याचे चित्र आहे. महायुतीत ही जागा Ajit Pawar गटाकडे सुटणार आहे. त्यामुळे भाजपात अंतर्गत नाराजी आहे. ShivSena शिंदे गटाची उदगीर विधानसभा मतदारसंघात फारशी ताकद नाही. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या तुलनेत काँग्रेसची उदगीरमध्ये ताकद जास्त आहे. आमदार अमित देशमुख यांनी देखील संजय बनसोडे यांची कोंडी करण्याची व्यूहरचना आखली असल्याचे सांगण्यात येते. काँग्रेसमधील माजी नगराध्यक्षा उषा कांबळे, मधुकर एकुर्गीकर यांनी उमेदवारीसाठी दावा केला आहे. मात्र या ठिकाणची लढत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश घेतला. माजी आमदार धर्मा सोनकवडे हे देखील भाजपमधून राष्ट्रवादी sharad pawar गटात दाखल झाले. त्यामुळे sharad pawar गटाकडे सध्या इच्छुकांची संख्या वाढली आहे. महाराष्ट्रात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सप्टेंबर महिन्यात येत असून 4 सप्टेंबर रोजी उदगीर शहरातील 20 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या बुद्ध विहाराचे उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. आपल्या मतदारसंघात आपण केलेल्या विकास कामांचा आपल्याला लाभ होईल. आपला थेट संपर्क राष्ट्रपतींपर्यंत आहे. हे मतदारसंघातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने संजय बनसोडे करत आहेत. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.